सोलापूर शहरात रात्रीच्या होणाऱ्या घरफोड्यांची माहिती काढून व तसेच आरोपितांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करणे कामी माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार व माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे यांनी सूचना दिल्या होत्या. एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर हद्दीत RS industries C 1222 MIDC हद्दीतील टॉवेल कारखान्यात झालेली चोरी दिनांक 13/5/2024 रोजी एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर येथे दाखल असलेले गुन्हा रजिस्टर नंबर 292/024 भारतीय दंडविधानसह कलम 454, 457, 380 दाखल होता. त्याच अनुषंगाने एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघमारे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सफोनी नंदकिशोर साळुंके यांना आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने बातमीदार पेरून प्रभावी गस्त घालीत असताना पोलीस कॉन्स्टेबल 1618 सुहास अर्जुन यांना मिळालेल्या गोपनीय बातमीदाराने सांगितलेल्या बातमीवरून एक विधी संघर्ष बालक यास दिनांक 28/5/2024 रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास एमआयडीसी डीबी पथकाने विधी संघर्षग्रस्त बालकास गुरुकृपा पेट्रोल पंपासमोर मुळेगाव रोड सोलापूर येथे ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्या हातामध्ये असलेले एक कापडी पिशवी असलेल्या दोन कॅरीबॅगमध्ये गुन्ह्यात गेलेले मालापैकी एका कॅरीबॅगमध्ये एमआयडीसी गुन्हा रजिस्टर नंबर 292/024 भारतीय दंडविधानसह कलम 454, 457, 380 चोरीस गेलेली रोख रक्कम 2,38,210 रुपये व दुसऱ्या कॅरीबॅगमध्ये एमआयडीसी पोलीस ठाणे येथे दाखल असलेले गुन्हा रजिस्टर नंबर 324/2024 भारतीय दंडविधानसह कलम 454, 457, 380 या दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेले मुद्देमालपैकी 42,000 रोख रक्कम व 7 ग्रॅम सोन्याचे दागिने व 15 तोळे 5 ग्रॅम चांदीचे दागिने असे एकूण 1,05,750 रुपये मुद्देमाल सदर कापडी पिशवीमध्ये विधी संघर्षग्रस्त बालकाच्या ताब्यातून जप्त करण्यात आले आहे. तरी विधी संघर्षग्रस्त बालकास पकडण्यात आल्यानंतर त्याच्याकडून एमआयडीसी पोलीस ठाणे कडील दोन गुन्हे उघडकीस करून त्यांच्याकडून 3,43,860 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आले आहे. एमआयडीसी पोलीस ठाणे कडील गुन्हे प्रकटीकरण पथकास यश मिळाले आहे.
सोलापूर शहरात घरफोड्यांचे प्रमाण वाढल्याबाबत माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब तसेच माननीय झोन परिमंडळ कबाडे साहेब तसेच आमचे विभाग एकचे सहाय्यक पोलीस आयुक्त तोरडमल साहेब यांनी दिलेल्या सूचनानुसार आमचे तपास पथकाचे कर्मचारी तसेच अधिकारी यांना मार्गदर्शन करून सतत पेट्रोलिंग करून संशयित इसमांना चेक करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. त्यानुसार दिनांक 28/5/2024 रोजी एक संशयित बालक जो हातात पिशवी घेऊन जाताना आमच्या कर्मचाऱ्याला मिळाला, त्याचा संशय आल्यामुळे त्याला ताब्यात घेतले व त्याच्याकडील पिशवीची तपासणी केली असता त्यामध्ये 2,38,210 रुपयाचे कॅश व 1,05,650 रुपयाचे सोन्याचे दागिने व 42,000 रुपये कॅश असा माल मिळून आला. अधिक तपास केला असता सदरचा मुद्देमाल हा त्याने एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन घरफोडी चोरी करून चोरून नेलेला आढळून आले. सदरच्या गुन्ह्यात बालकाला ताब्यात घेऊन माननीय बाल न्यायालय मंडळापुढे हजर करण्यात आले. बाल न्याय मंडळाने त्याला 13 तारखेपर्यंत रिमांड बाल सुधारगृहात ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.